नमस्कार, मी डॉक्टर दीप्ती कंधारे, मनसा वेलनेसमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर व्हिडिओचा विषय बघून तुम्हाला असं वाटत असेल की मी स्वतः आयुर्वेदिक डॉक्टर असून मी पंचकर्माचे अनेक फायदे यावर बोलण्याच्या ऐवजी पंचकर्म करताना तुम्ही का सावध असलं पाहिजे, दक्ष असलं पाहिजे, हा असा व्हिडिओ का बनवते? तर याची बॅकग्राऊंड म्हणजे मी काल एक व्हिडिओ बघितला. एक मराठी कलाकार आहेत, तर त्यांच्या वाईफनी हा व्हिडिओ बनवला आणि अतिशय जेन्युनली, सिन्सिअरली बनवलाय. त्यांच्यावर जो प्रसंग ओढवला म्हणजे एका आयुर्वेदिक डॉक्टरच्या चुकीमुळे त्यांच्या अगदी जीवावर बेतलं, तर त्याविषयीचा हा व्हिडिओ त्यांनी बनवलाय. आणि त्या अनुषंगाने मला असं वाटलं की काही काळजी ही प्रत्येक पेशंटनी घेतली पाहिजे आयुर्वेदिक उपचार घेताना, आणि त्याचबरोबर वैद्यांनी, आयुर्वेदिक डॉक्टरनी पण काही गोष्टींची खबरदारी घेतली पाहिजे, त्यासाठीचा हा व्हिडिओ. सुरुवातीलाच मी असं सांगू इच्छिते की पंचकर्म केल्याने अनेक रुग्णांना ह्याचा फायदा होतो रोगमुक्त होण्यासाठी, अनेक क्रॉनिक आजारांमध्ये बरं होण्यासाठी पंचकर्माने उपयोग होतो. त्यामुळे पंचकर्म करून घ्यायला घाबरायचं नाही, फक्त काही खबरदारी घेतली पाहिजे. कारण कसं होतं, काही मोजक्या आयुर्वेदिक डॉक्टरांच्या चुकीमुळे आयुर्वेदावर बोट ठेवलं जातं. तर असो, आपण या केसमध्ये काय झालं ते बघूया. तर ह्या ज्या आपल्या पेशंट आहेत, तर त्या आयुर्वेदिक ओपीडी मध्ये गेल्या, त्यांना तिथे डॉक्टरांनी सांगितलं, म्हणजे पूर्ण कल्पना दिलीच नाही अर्थात, त्यांना फक्त सांगितलं की आपण ब्लड टेस्ट करून घेऊ आणि त्यांची रक्तमोक्षण, रक्तमोक्षण हे एक पंचकर्म आहे, तर ती ट्रीटमेंट केली गेली. त्याच्यानंतर थोड्या वेळाने त्या हायपोव्होलेमिक शॉकमध्ये गेल्या आणि बऱ्यापैकी सिरियस कंडिशन निर्माण झाली. तेव्हाही त्यांना प्रॉपर ट्रीटमेंट मिळाली नाही. मग त्या घरी गेल्या, तिथून त्यांना परत त्रास झाला आणि दुसऱ्या दिवशी ऍडमिट झाल्या आणि हे बऱ्यापैकी सिरियस झालं आणि ह्याची जबाबदारी पण घेतली गेली नाही. तर इथे तो जो व्हिडिओ मी बघितला तर त्याच्यात त्या व्हिडिओवरनं मला त्या ज्या आयुर्वेदिक डॉक्टर आहेत तर त्या बाईंच्या एक नाही तर अनेक चुका दिसल्या. म्हणजे त्यांनी अक्षरशः हलगर्जीपणा केला. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही कोणतंही पंचकर्म जेव्हा एखाद्या रुग्णावर करता तेव्हा त्याला पूर्ण कल्पना देणं हे गरजेचं असतं आधीच. म्हणजे आता आलाय आणि आता आपण हे करून टाकू असं नाही चालत. तर त्याला पूर्वकल्पना दिली पाहिजे की या या टाईपचं पंचकर्म तुझ्यावर करणार आहोत. त्यांनी प्रिसाइजली सांगितलं पाहिजे की त्यात नक्की काय काय केलं पाहिजे, त्यासाठी काय काय काळजी घेतली पाहिजे. नंतर तेव्हा पेशंट बरोबर त्याचा एखादा नातेवाईक असणं हे गरजेचं आहे. त्याच्यानंतर किती आराम केला पाहिजे, कधी जॉईन केलं पाहिजे, सगळ्या गोष्टीची कल्पना दिली गेली पाहिजे. तिथे त्यांना काहीही सांगितलं नव्हतं. रक्तमोक्षण स्पेसिफिकली जर करत असाल तर ऑब्व्हियसली तुम्ही किती रक्त काढताय हे डॉक्टरलाही माहित नाही, पेशंटलाही माहित नाही, असं कसं चालेल? रक्त म्हणजे प्राण असतो. तर रक्त हे पूर्वीच्या काळी काही सोयी नसतील किंवा काय असेल, पण आता जर तुम्ही रक्त काढून घेताय तर ते मेजर करायला काय प्रॉब्लेम आहे? म्हणजे एक नुसता किडनी टेस्ट ठेवलाय आणि तिथून रक्त वाहत आहे, ते किती बाहेर आलं हे पण माहित नाही, तर हे अतिशय चुकीचं आहे. त्यामुळे तुम्ही जेव्हा रक्त काढून घेता तेव्हा ते प्रॉपर मेजर करणं हे गरजेचं आहे.
दुसरी महत्वाची गोष्ट मला अशी वाटते की पूर्वीच्या काळी हिमोग्लोबिन बघायचं नाही तेव्हा त्यांना ते माहीतच नव्हतं, म्हणजे तशी काही सोयच नव्हती. पण आता एका प्रिकमध्ये जर हिमोग्लोबिन कळत असेल तर रक्तमोक्षण करण्यापूर्वी, रक्त काढून घेण्यापूर्वी हिमोग्लोबिन करायला काय हरकत आहे? भारतातल्या अनेक स्त्रियांचं हिमोग्लोबिन हे दहाच्याही खाली असतं आणि त्यांना त्याची कल्पना पण नसते. त्यामुळे रक्त काढून घेण्याआधी कंपल्सरी हिमोग्लोबिन चेक केलं गेलं पाहिजे. दुसरी त्या डॉक्टरची एक अतिशय महत्वाची चूक म्हणजे जेव्हा ही प्रोसिजर चालू असते, म्हणजे रक्त तुम्ही काढून घेताय तेव्हा डॉक्टरनी तिथे समोर उभं राहणं गरजेचं आहे. पाच मिनिटाचं काम असतं, तर तेव्हा तिथे येता जाता फेऱ्या मारत बघणं असं एक्सपेक्टेड नाहीये. तर तिथे समोर उभं राहून पेशंटला अंडर ऑब्झर्वेशन ही प्रोसिजर केली गेली पाहिजे. तुम्ही कुठल्या तरी असिस्टंटला सांगितलं आणि तुम्ही इकडे तिकडे फिरताय तर ही अतिशय चुकीची गोष्ट आहे. तिसरी आणि खूप महत्वाची गोष्ट, जेव्हा हे लक्षण त्यांना दिसायला लागले, म्हणजे त्यांना चक्कर यायला लागली आणि सेन्सेस जात आहेत असं वाटतंय, एवढा त्रास होतोय, तर तेव्हा इमर्जन्सी ट्रीटमेंट ही दिली गेली पाहिजे. मी जे काय ऐकलं त्याच्यानुसार त्यांना काहीही ट्रीटमेंट तिथे दिली गेली नाही, म्हणजे त्या दवाखान्यात जे काय अवेलेबल असेल ते असेल, पण अदरवाईज I V fluid लावायला पाहिजे, सलाईन लावायला पाहिजे. इमर्जन्सी ट्रीटमेंट अशी काहीही दिली गेली पाहिजे, दिली गेली नाही. सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय असतं, पेशंटचा जीव महत्वाचा असतो आणि त्यावेळेला प्रॉपर ट्रीटमेंट मिळणं गरजेचं असतं. आणि सगळ्यांना माहिती आहे की इमर्जन्सीमध्ये ॲलोपॅथिक मेडिसिन शिवाय पर्याय नसतो, तर ती ट्रीटमेंट घ्यायला काय हरकत आहे. म्हणजे काही विकनेसेस आहेत दोन्ही पॅथीचे आहेत, त्यामुळे इथे पॅथीचा प्रश्न नाही, ज्या वेळेला जे गरजेचं आहे ते मिळणं हे अतिशय आवश्यक असतं. आता सर्वसामान्य लोकांनी पंचकर्माची ट्रीटमेंट घेताना काय काय बेसिक गोष्टी बघितल्या पाहिजेत हे तुम्हाला सांगणार आहे मी. सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुम्ही ज्या वैद्याकडे ट्रीटमेंट घ्याल, म्हणजे जेव्हा वैद्याची निवड कराल तर तेव्हा तो वैद्य अतिशय हुशार पाहिजे, अनुभवी पाहिजे आणि तुम्ही किमान काही महिने त्याच्याकडे ट्रीटमेंट घेतलेली असली पाहिजे. तसं पण आम्ही जेव्हाही पंचकर्म देतो तेव्हा त्याच्या आधी पाचन चिकित्सा करतो, म्हणजे काही औषधं देतो. म्हणजे आला पेशंट नवीन आहे आणि त्याला लगेच कुठलंही मोठं पंचकर्म केलं असं करत नाही. त्यामुळे किमान काही महिने त्या वैद्याकडे ते औषध घेतलं गेलं पाहिजे. याने त्या वैद्याला त्या रुग्णाची प्रकृती काय आहे, त्याचा कोठा कसा आहे, त्याची पचनशक्ती कशी आहे, त्याचं बल कसं आहे, ताकद कसे आहे, हे सगळ्या गोष्टी माहीत होतात आणि पेशंटलाही कळतं की हा डॉक्टर नक्की कसा आहे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा पंचकर्म करतात तेव्हा तो डॉक्टर तिथे पूर्णपणे अवेलेबल पाहिजे. पूर्ण सुरुवातीपासून शेवटपर्यंत सगळं हे त्याच्या अंडर ऑब्झर्वेशन पाहिजे. आणि तुमच्यावर जे काही करणार असाल, म्हणजे वमन असेल, विरेचन असेल किंवा काही असेल, तर तेव्हा तुम्ही पूर्ण माहिती करून घेणं गरजेचं आहे. म्हणजे नक्की तुम्ही काय काय देणार आहात, म्हणजे वमन विरेचन असेल तर त्याच्या आधी तूप प्यायला जातात, तर किती तूप प्यायचं आहे, त्याच्यानंतर स्टीम बाथ कशी घ्यायची आहे, कुठल्या वेळेला घ्यायची, त्या त्या वेळेला कोणता डाएट असला पाहिजे, नंतर ट्रीटमेंट झाल्यावर कुठला डाएट असला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टीची इत्थंभूत माहिती घेतली पाहिजे.
आणि तुमच्याकडे त्यासाठी डेडिकेटेड टाइम असला पाहिजे. म्हणजे तुम्ही आज एखादं पंचकर्म केलं आणि उद्या लगेच ऑफिसला जॉईन झालाय असं चालत नाही. तर नंतरचं डाएट हे पण अतिशय महत्त्वाचं आहे. ते पथ्य तुम्ही जितकं पाळाल तितके तुम्हाला बेस्ट रिझल्ट मिळतील. आणि यामध्ये बऱ्याचदा म्हणजे आता या केसमध्ये डॉक्टरची चूक होती, पण बऱ्याचदा असंही होतं की पेशंट पथ्य पाळत नाही किंवा पेशंट काही चुका करतात, त्याला कॅज्युअली घेतात आणि त्यामुळे पण त्रास होतो आणि मग या सगळ्याचा ब्लेम टोटली आयुर्वेदावर जातो. त्यामुळे माझी अशी रिक्वेस्ट आहे सगळ्या पेशंटना आणि सगळ्या आयुर्वेदिक डॉक्टरना पण, पंचकर्म हे अतिशय नीट करायची गोष्ट आहे, लाईटली कुठलीही गोष्ट घेता कामा नये. अतिशय सिन्सिअरली आणि डेडिकेटेडली करायची गोष्ट आहे, तरच त्याचे बेस्ट रिझल्ट मिळतात. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.